भाजप हा पक्ष नव्हे तर सडकी, कुजकी वृत्ती, उद्धव ठाकरे यांनी फोडून काढले. मावळ मतदारसंघात शिवसेनेचा जनसंवादाचा झंझावात. भाजप इतका खोटारडा पक्ष देशाच्या राजकारणात आजपर्यंत जन्माला आलेला नाही. भाजप हा पक्ष नाही तर तो सडकी, कुचकी वृत्ती आहे. ही वृत्ती आपल्याला देशातून संपवावी लागेल, तडीपार करावीच लागेल, तरच देशाला पुन्हा अच्छे दिन येतील, असा जबरदस्त घणाघात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी खोपोलीतील जाहीर सभेत बोलताना केला. मी भाजपच्या तडीपारची नोटीस दिली आहे. या नोटिशीवर तुम्ही मतांचं शिक्कामोर्तब करा, असा नारा उद्धव ठाकरे यांनी बुलंद केला. तेव्हा उपस्थित जनसमुदायाने अबकी बार महाविकास आघाडी इंडिया आघाडी सरकार अशा गगनभेदी घोषणांनी आसमंत दणाणून सोडला. आंब्याच्या पेटीत एक आंबा जरी नासका निघाला तरी अख्खी पेटी नासवून टाकतो. मला असे नासके आंबे नकोत. मी फेकून दिले. गेट आऊट, घेऊन जा. भाजपच्या पेटीत टाकलेत. सगळी भाजप आता ते नासवून टाकतायत. आता घोडा कसा पेकाटात लात घालतो ते बघाच. मी काय दिलं नव्हतं, जे देता येतं ते सगळं दिलं, तरीही तुम्ही आमच्या पाठीवर वार केलात. इथल्या गद्दार खासदारांची तरी काय ओळख होती, पण शिवसेना हे नाव घेऊन तो तुमच्यासमोर आला म्हणून तुम्ही त्याला 2 वेळा निवडून दिलत. पण त्यांना वाटतंय घोड्यावर बसलो म्हणजे मालक मीच, घोडा माझा. आता घोडा कसा पेकाटात लात घालतो ते तुम्हाला कळेल, असे फटकारे उद्धव ठाकरे यांनी लगावले.
म्हणून मी दरवेळेला जे सांगतो ते आता बाहेर यायला लागलेले आहे. हे सगळे जे डोक्यावरती त्यांनी बसवले, हा इथला गद्दार सुद्धा तुम्ही घेतला, अरे घ्या ना गद्दार घ्या, पण महाराष्ट्राची जी शेती आहे ती आमची आहे. आम्ही मेहनतीने जे पीक काढलं होतं ते पीक तुम्ही वरती कापून न्याल, पण या महाराष्ट्राची जमीन नांगरून पुन्हा नव्याने बीज रोवून त्याला सुद्धा अंकुर फोडण्याची जबाबदारी आणि तेवढी धमक आमच्या मनगटात आहे.
आणि एका अर्थी झालं ते बरं झालं. मला आज सुद्धा काही जण म्हणतात की उद्धवजी हे सगळे फुटत होते ते तुम्हाला कळत नव्हतं का? म्हटलं कळत होतं, मग थांबवलं का नाही? म्हटलं काय केलं असतं मी थांबवून? मला माहिती होती ही माणसं विकली गेलेली आहेत. जी तुम्ही आता घोषणा दिली 50 ओके एकदम ओके, 50 आकडा मला माहिती नव्हता, पण ही विकलेली माणसं आहेत, सडलेली नासलेल्या मनाची माणसं आहेत, ही यांची आता मनामध्ये निष्ठा राहिलेली नाहीये. ही अशी गद्दारी माझ्या शिवसेनेमध्ये जर मी ठेवली तर आपण जे म्हणतो ना कोकणामध्ये की आंब्याच्या पेटीमध्ये एक जरी नासका आंबा असला तरी अख्खी पेटी तो नासून टाकतो. मला नासका आंबा नको, गेट आउट, फेकून दिले मी नासके आंबे, घेऊन जा. भाजपच्या आडीमध्ये टाकले, सगळी भाजप नासून टाकतायत आता, सगळा भाजप.
या जाहीर सभेला खासदार संजय राऊत, माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते, आमदार सचिन अहिर, शेकापचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील, मिलिंद नार्वेकर, सामाजिक कार्यकर्त्या उल्का महाजन, मावळचे संघटक संजोग वाघेरे पाटील, जिल्हा सल्लागार बबन पाटील, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.